हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी AKSHARA BHAVSAR तुमच्यासाठी परत एक न्यू ब्लॉग घेऊन आलेली आहे. नक्की पूर्ण बघा. लग्नाचा पार्ट 5 मी इथं पोस्ट करत आहे. सगळे पार्ट मी पोस्ट केलेले आहे, नक्की पूर्ण बघा, स्किप करू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी पार्ट 4 मध्ये मी लग्नाचे चुडा वगैरे तो पार्ट मी इथं पोस्ट केला होता. आता पार्ट 5 मी इथं पोस्ट करत आहे. इथं बघू शकता आम्ही चाललोय नवरीच्या घरी, म्हणजे आम्ही चाललोय वराड घेऊन. तर इथं बघू शकता आमचं पूर्ण तयारी झालेली आहे, बॅनर वगैरे सगळं, पूजा वगैरे इथं पूर्ण व्यवस्थित पार पडलेली आहे. आणि आमची जी पाहुणे मंडळी आहे खूप खूप म्हणजे खूप एन्जॉय करत आहे की गाडीमध्ये मस्तपैकी आम्ही जाणार आहे आणि नवरीला घेऊन येणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की म्हणजे आपण निघायच्या पहिले गाडीची पूजा वगैरे करतो, नारळ नजर वगैरे काढून घेतो. तर चला कंटिन्यू आपण चला आता जाऊया शिर्डीला. तर ऑन the way आम्ही निघालो. तर इथं खूप सारी म्हणजे खूप भारी वाटत होतं आणि रस्ता एवढा सुंदर होता अक्षरशः. म्हणजे आम्ही जे 4 वाजता पोहोचायचं होतं तर आम्ही तिथे 3लाच पोहोचून गेलो होतो की कारण की हा होता समृद्धी महामार्ग. यस, समृद्धी महामार्ग खूप मस्त असं बनलेला आहे. म्हणजे तुम्हाला कुठंही म्हणजे डायरेक्ट नॉन स्टॉप हा बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर असा हा मार्ग काढलेला आहे समृद्धी महामार्ग आणि नॉनस्टॉप असा हायवे आहे जे की लवकरात लवकर आपला टाइम वाचतो. म्हणजे आपण लवकर आपल्या जागेवर पोहोचतो, आपल्या ठिकाणावर पोहोचतो, आपल्या मार्गावर पोहोचतो. तर हा मार्ग खूप भारी आहे. तर चला कंटिन्यू करते. मग त्याच्यानंतर आम्ही थोडासा कंटाळा झाला आणि इथं लावले होते बसमध्ये गाणे. तर बघू शकता इथं मला तर बघू शकता. आणि आपण असे आहोत की जिथं गाणं लागलं तिथं आपण चालू होऊन जातो. आणि लग्नामध्ये एन्जॉय नाही केला म्हणजे काय? तर एन्जॉय मी सगळ्यांना सांगते, खूप एन्जॉय करा, कारण की हा क्षण आयुष्यात परत येत नसतो. आपण जो क्षण एन्जॉय करतो तो परत येणार नाही. सो जेव्हा वाटेल तेव्हा आपण पूर्ण मनमोकळे एन्जॉय करून घ्यायचा, कारण की कधी काय होईल त्याचा भरोसा नाही आहे. तो फायनली आम्ही इथं मस्तपैकी निघालो होतो वराड घेऊन आणि इथं बघू शकता गाणे गाडीमध्ये लावले होते, त्याच्यात खूप मस्तपैकी म्हणजे भारी भारी गाणे लावले होते ड्रायव्हरने. आणि थोडी मम्मीही इमोशनल होऊन गेली. सो त्याच्यामुळे सगळे इमोशनल होऊन गेले. जसं की असं वाटत होतं की आम्ही नवरी घ्यायला चाललोय की नवरी विदाई करायला चाललोय. सो इथं इमोशनल क्षण होता थोडासा. सो गाईज सॉरी, मी हसून दिलं. आणि इथं खूप भारी वाटलं. हे गाणं होतं पैशावाली ताई, जे की माझा भाऊ बघू शकता, हा आहे माझ्या मामाचा मुलगा जो की माझ्यासाठी गाणं बोलत होता पैसावाली ताई. आणि येस आहे भारी गाणे आणि खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी या गाण्यावर, खूप नाचलो वगैरे. पूर्ण रस्त्यामध्ये आम्ही खूप धम्माल मस्ती केली, खूप एन्जॉय केला. आणि तर त्याच्यानंतर आम्ही थोड्याच वेळात पोचलो हॉलवर आणि बघू शकता खूप सुंदर असा लॉन्स होता, भारी वाटलं. आम्ही पोहोचता तिथं आमची म्हणजे नवरदेवाची नजर वगैरे काढली, आरती वगैरे केली. हे आहे काही पीक. तर नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.